पंढरपुरात शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उत्साहात साजरा. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी आणि मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. आज शिवसेना या संघटनेला एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. या एकोणसाठ वर्षामध्ये शिवसेनेनं अनेक संकट, अनेक वादळी वारे झेललेत. तसंच अनेक मोठ्या दिग्गजांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून दुसरा मार्ग स्वीकारला. या एकोणसाठ वर्षामध्ये बरंच पुलाखालून पाणी गेलंय, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रती प्रखर निष्ठा असलेला शिवसैनिक आजही शिवसेना म्हटलं की गर्वाने छाती फुगवताना दिसून येतो. आणि याच शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन आज पंढरपुरातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक अकरा वाजता पंढरपूर शहर व तालुक्यातील शिवसैनिक आणि विविध पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी आणि शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे आगे बढोच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तर शहरातील विविध भागात तसेच कुष्ठरोगी वसाहत, गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम इथं आश्रितांना मिष्टान्न वाटप करण्यात आलं. यावेळी बाल शिवसैनिक विराज घोडके, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, गौस पाक अत्तार, उपतालुका प्रमुख संजय घोडके, उत्तम कराळे, नागेश रितुंड, महेश कांबळे, इलियास मुलानी, समाधान गोरे, अजित भोसले, विजय जाधव, महेश यादव, भारत माने, समाधान जगदाळे, दिलावर मुलानी, नजीर मुलानी, वासू पवार, भारत कदम, भास्कर साळुंके, बाळासाहेब रणदिवे, गजानन टल्लू, संगीता पवार, मंजुळा दोडमिसे, अनिता आसबे, शरीफा पठाण, अंकुश साळुंके, कैलास नवले, दिलावर मुलानी, वासुदेव पवार, अशफाक मुजावर, आतिश खोळपे, बापू कोळी, अण्णा पाटील, समाधान गिड्डे, पृथ्वीराज बंडगर, अनिल जाधव, उमेश साळुंके, अंकुश साळुंके यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.